ए गणेश, ये की मनीष, प्रिन्स या या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचे निर्माते, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते युगप्रवर्तक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक या सर्वच महापुरुषांच्या क्रांतिकारक विचारास आणि पुण्यस्मृतीस प्रथमतः विनम्र अभिवादन. आदरणीय भंते, आणि आज पुरंदर तालुक्यातून या मोर्चाला उपस्थित राहिलेले सर्व उपस्थित माता, बंधू आणि भगिनींनो, आज सकाळी बारा वाजता रमाबाई आंबेडकर बुद्धविहार, अशोकनगर, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथून आपण या मूक मोर्चाची सुरुवात केली. हा मूक मोर्चा कशाकरता आपण काढला याबाबत आदरणीय भंतीजींनी या ठिकाणी थोडक्यात उल्लेख केलेला आहे. मी पुन्हा एकदा त्याचा उल्लेख करतो की संपूर्ण जगाला शांततेचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं महाबोधी विहार हे बिहार येथील गया येथे आहे. हे महाबुद्ध विहार एकोणीसशे एकोणपन्नासच्या बुद्धविहार ट्रस्ट कायद्याच्या नुसार ते महाबुद्ध विहार त्या ठिकाणी एकंदरीत आठ ट्रस्टी, आठ पैकी चार बौद्ध धर्माचे आणि चार हिंदू महंत आणि नववा जे ट्रस्टी आहे ते त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी आहेत. त्यामुळं हे बौद्धांचं श्रद्धास्थान असताना त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याच्या एका मतामुळं त्या बौद्ध विहारामध्ये त्यांचं बहुमत होतं आणि बहुमतामुळे त्या ठिकाणी सगळं जे कामकाज चालतं ते ब्राह्मणी व्यवस्थेनुसार चालू आहे. या ठिकाणी गेले अनेक वर्ष बौद्ध अनुयायी भिक्खू संघ त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत की हे बौद्धाचं श्रद्धास्थान बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्या, भिक्खू संघाच्या ताब्यात द्या, परंतु प्रस्थापित व्यवस्था त्या ठिकाणी त्या पद्धतीचा निर्णय घेत नाही. खरं तर एकोणीसशे पन्नास नंतर या देशामध्ये संविधान निर्माण झालं आणि संविधान निर्माण झाल्यानंतर जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ट्रस्ट कायदा होता तो ऑटोमॅटिक रद्द होणं आवश्यक होतं, परंतु तथाकथित प्रस्थापित व्यवस्थेने त्या ठिकाणी तसं केलं नाही. त्या ठिकाणी कर्मकांड चालू आहे, पिंडदान चालू आहे. तथागत भगवान बुद्धाच्या विचाराचा त्या ठिकाणी अवमान केला जातोय आणि म्हणून हे बौद्धांचं पवित्र स्थान हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं याकरता बारा फेब्रुवारीपासून त्या ठिकाणी भंतेगण भिक्खू संघ हे बुद्धगया येथे आंदोलनाला बसले आहेत आणि त्या आंदोलनाला जगभरातून पाठिंबा मिळत आहे. आपल्या देशात सुद्धा राज्यस्तर असेल, जिल्हास्तर असेल, तालुका स्तर असेल, शहर असेल, विभाग असेल, गाव असेल, त्या ठिकाणी आपापल्या पद्धतीने आंदोलन करून या आंदोलनाला त्या ठिकाणी लोक समर्थन देत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की या ठिकाणी आमच्या सर्वांचा एकच आवाज आहे की जे बुद्धगया येथील बुद्धविहार आहे ते बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, प्रेरणास्थान आहे. ते बौद्धांचं प्रेरणास्थान, श्रद्धास्थान हे बुद्ध एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा आणि त्या ठिकाणी ते बुद्धविहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावं. आपण जर सर्व पार्श्वभूमी पाहिली तर ख्रिश्चनांचा चर्च असेल, त्या ठिकाणी चालणारे व्यवहार असतील, हे सर्व ख्रिश्चन बांधव, ख्रिस्ती बांधव यांच्या ताब्यात असतात आणि त्या ठिकाणी चालणारे कामकाज हे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चालतं. आपले मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्या मस्जिद असतील, त्या मस्जिदीमध्ये चालणारं कामकाज हे मुस्लिम बांधवांच्या म्हणण्याप्रमाणे चालतं आणि त्याचा ताबा देखील हा मुस्लिम बांधवांकडे असतो. त्याचप्रमाणे हे बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, ते बौद्धांच्या ताब्यात देऊन त्या ठिकाणी असणारा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा रद्द करण्यात यावा आणि ते बौ महाबौद्ध विहार हे बौद्ध अनुयायांच्या भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावं. याकरता माननीय देशाचे आपले राष्ट्रपती महोदय यांना आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना देखील आपण आज निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बिहारचे मुख्यमंत्री सन्माननीय नितीन नितीश कुमार साहेब यांना देखील आपण निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी भीमसैनिक आहोत आणि तथागताचे अनुयायी आहोत. याचा अर्थ आम्ही छत्रपतींची तलवार ही विसरली नाही किंवा ती घरी ठेवलेली नाही. त्यामुळं आमच्या मागणीचा शासनाने सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करावा, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन गावागावात उभं राहील आणि प्रशासनाला. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्याच वतीने या पुरंदर तालुक्याचे तहसीलदार माननीय विक्रम राजपूत साहेब यांना आम्ही नम्र विनंती करतो की आम्ही जे निवेदन दिले ते मान्यवरांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून करावं आणि लवकरात लवकर महामहिम राष्ट्रपती महोदय, पंतप्रधान महोदय यांनी त्या अधिसूचना काढून त्या ठिकाणाचा आदेश बुद्धविहार हे बुद्ध अनुयायांना देण्याच्या बाबतचा आदेश पारित करावा आणि ते बुद्धविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून बुद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावी एवढी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आणि आपण रखरखत्या उन्हामध्ये सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आंदोलनाला साथ समर्थपणे साथ दिली त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं विनम्रपणे असं आभार मानतो, अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.